जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I M P agri tech या यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये आपण पाहणार आहोत शेतीविषयक ताज्या बातम्या. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन जे चालू आहे त्यामध्ये एक मोठी घोषणा केली आहे शेती संदर्भात, ती म्हणजे शेततळ्यांच्या अनुदानात वाढ होणार आहे. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये बऱ्याच घोषणा व अर्थसंकल्पामध्ये नवीन नवीन शेतकऱ्यांसाठी तरतुदी करण्यात आलेल्या आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी शेततळ्याचे अनुदान लवकरच वाढणार आहे अशी घोषणा केली आहे. याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
सभापती महोदय, राज्य शासनाची घोषणा आहे की मागेल त्याला शेततळे या योजनेमध्ये सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी शासनाने देऊ केलेलं आहे आणि वन विभागाच्या योजनेमध्ये मात्र तीन लाख रुपये अनुदान या ठिकाणी असते. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही रोष आहे की तेवढ्या किमतीमध्ये या ठिकाणी वनतळ होत नाही. त्याचप्रमाणे नव्याने आता या ठिकाणी प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. तेलंगणामध्ये शंभर टक्के अनुदान या ठिकाणी देण्याचा जो मुद्दा आहे तोही या ठिकाणी मांडलेला आहे सन्माननीय सदस्यांनी. मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळ्यास किमान रक्कम आपण चौदा हजार चारशे त्रेचाळीस तेहतीस रुपये देतो व कमाल पंच्याहत्तर हजार इतके अनुदान देण्यात येते. या योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस अखेर एक लाख बा बारा हजार आठशे एकोणऐंशी पॉईंट पन्नास लाख निधी प्राप्त असून अठरा हजार एकशे ब्याऐंशी पूर्ण झालेल्या शेततळ्यांकरता लाभार्थ्यास रुपये बारा हजार पाचशे पंचवीस पॉईंट एकोणावीस लाख अनुदान अदा करण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्यात अठ्ठावीस हजार एकशे त्र्याण्णव अर्जापैकी शेहेचाळीसशे एकोणतीस अर्ज शेतकरी स्तरावर रद्द झालेले आहेत. शेततळे अनुदानाची कमाल मर्यादा दीड लाखापर्यंत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाचा सर्वे या ठिकाणी झालेला आहे. शासनाने वेगवेगळ्या विभागाकडून जलसंधारण व रोजगार हमी विभागाकडून त्यांचे अभिप्राय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि सदरचा प्रस्ताव या ठिकाणी शासन पातळीवर प्रलंबित आहे. त्यामुळे या हा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर या शेततळ्याच्या अनुदानामध्ये निश्चितपणे अध्यक्ष महोदय वाढ करण्यामध्ये आम्ही या ठिकाणी पुढाकार घेऊ.
या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये शेततळे करायचे आहे त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.